श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत बघा, कारण मला खात्री आहे की आपल्या सर्वांच्याच आयुष्यात कुठे ना कुठे कधी ना कधी अशी वेळ आली आहे किंवा अशी परिस्थिती आली आहे की ज्यामुळे आपल्या जवळची व्यक्ती आपल्यापासून लांब झालेली आहे आणि आपला अजूनही त्या गोष्टीवर विश्वास बसत नाही की ही एवढी जवळची व्यक्ती माझ्यापासून ह्या वाईट वेळेमध्ये लांब झाली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कदाचित तुम्हाला ही गोष्ट कळेल की ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातून का लांब गेली. आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की जेव्हा आपल्यावरती एखादं संकट येतं तेव्हा काही लोकांचा खरा रंग दिसायला लागतो. मग आपण कुठेतरी ह्याच्यामध्ये देवाला दोष देत असतो किंवा त्या परिस्थितीला दोष देतो आणि आपण हे माहितीच करून घेत नाहीत आणि जाणूनही घेण्याचा प्रयत्न करत नाहीत. कदाचित ती व्यक्ती चुकीची आहे किंवा या बाबतीत स्वामी असं म्हणतात की कधीकधी मी मुद्दाम तुझ्यासमोर अशी संकटं उभी करतो किंवा अशी परिस्थिती मांडतो की ज्याने तुला कळेल की तुझं जवळचं कोण आहे आणि तुझं परकं कोण आहे. आणि स्वामी हेही म्हणतात की तुला हे कळणंही खूप गरजेचं आहे, कारण माझं तुझ्यावर सतत लक्ष आहे. त्याच्यामुळे तुझ्या जवळचं असण्याचं नाटक करणारी आणि तुझ्या खरंच जी जवळची आहेत, ज्यांना खरंच तुझी काळजी आहे, हे लोक मला खूप चांगले माहीत आहेत. त्यामुळे मी अशी काही परिस्थिती तुझ्यासमोर उभी करतो की जे तुझ्या खरंच जवळचे आहेत किंवा ज्यांना तुझ्यावर खरंच प्रेम आहे ते सतत तुझ्याजवळच राहतील आणि जे फक्त तुझ्यावर प्रेमाचं नाटक करतात ते आपोआप त्या परिस्थितीमुळे लांब होऊन जातील. त्यामुळे असं जर कधी तुमच्यासोबत झालं असेल किंवा होत असेल तर ह्या गोष्टीचा नक्की विचार करा की जर एखादी व्यक्ती लांब होत आहे तर हा स्वामींचाच निर्णय आहे, म्हणून त्या व्यक्तीला लांब जाण्याची परवानगी द्या आणि स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी जे काही करतात ते चांगल्यासाठीच करतात.